आज खानदेश साहित्य संघातर्फे एक क- बहुभाषिक कवी संमेलन आयोजित करण्यात आले होतं. तिथं एक आता जो काही दिवाळीच्या दरम्यान जो काही दुष्काळ झाला, एक ओला दुष्काळ, आणि ज्यात शेतकऱ्याची काही दैना झाली, त्या दैन्यावर एक आमची मोठ्या भगिनी मायाताई साळुंखे यांनी अतिशय सुंदर प्रकारे काव्य रचना केली आहे. तुम्ही आता त्यांच्या शब्दात ऐकूया. ताई, प्लीज तुम्ही ती काव्य रचना सादर करा.
राम राम मंडई, जय खानदेश. मन कविताना नाव शे हात जोडी सांगस देवबा शेतकरीनी लेक. धोंड्या धोंड्या पाणी दे म्हणानी खोड मोडी दिनी. धोंड्या धोंड्या पाणी दे म्हणानी खोड मोडी दिनी, शेतकरीनी दिवाई देवबा का हिसकायली नाही. लाडू नाही चिवडा नाही सुनी होती त्याने दिवाई. लाडू नाही चिवडा नाही सुनी होती त्याने दिवाई. लेकरे रडत कपडासाठी पैसा कोटेंग लई. पप्पा फटुकडाले आमले, पप्पा फटुकडाले आमले, लेकरे करेत वन वन आणि वावर मान पीक देखी गुडघामा घालस मान. उडीद मुंग चवीले लागे ग्या बुरा, उडीद मुंग चवीले लागे ग्या बुरा, मक्कीना बी आयासी चांगलाच हात धरा. ज्वारी बाजरीना कणशे हुई ग्यात काया, ज्वारी बाजरीना कणशे हुई ग्यात काया, हिरवीगार कपाशीना साज उतरी गया. भुईमुंग सोयाबीनना हुई ग्यात हाल, भुईमुंग सोयाबीनना हुई ग्यात हाल. याथीन बरं होतं देवबा ते कोल्ला दुष्काळ नसाल. मुका जनावरना चारा बी तुनी सडाई टाका, मुका जनावरना चारा बी तुनी सडाई टाका. म्हणतस तुले दगड ना देव, तू दगड अशे का? भरोसा मोठा तुनावर तू तोडी देस, भरोसा मोठा तुनावर तू तोडी देस, तोंड येल घास त्यांना का बहीस कैलेस. वरीस भरनी पुंजी टाकी होती खेतीमा, वरीस भरनी पुंजी टाकी होती खेतीमा, पाणी पाणी कराई देवा बुडाई टाकी माटीमा. माटीमा पैसा टाकी तो माटी संगे जुगार केस, माटीमा पैसा टाकी तो माटी संगे जुगार केस, त्यानासारखा खे तुले बी नाही येस. दसरा ग्या दिवाई गई, दसरा ग्या दिवाई गई, तरी जावानं नाव लेस नाही, जवळ बोलावतो धाईसन येस नाही. कोणी नाही जगमा त्यानं तू त्यांना कडे ते देख, कोणी नाही जगमा त्यानं तू त्यांना कडे ते देख. हात जोडी सांगस देवबा शेतकरीनी लेक, हात जोडी सांगस देवबा शेतकरीनी लेक.